Ultimate journey with Zarekar's या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि उद्याची राईड आहे आपली Mumbai to Ujjain. त्यासाठी आपली पूर्ण तयारी झालेली आहे. जॅकेट्स आहे, फुटवेअर्स आणि टूल्स किट ज्या ठेवलेलं आहे मी. इलेक्ट्रॉनिक्स टँक बॅग रेडी आहे आपले, शीन पॅड रेडी आहे, हेल्मेट रेडी आहे. अजून हेल्मेटचे ॲसेसरीज लावायचे बाकी आहे. कॅमेराज आपले सगळे क्लोथ एका बॅगेमध्ये आपण फिट केलेले आहे. सॅडल बॅग घेणार होतो पण एवढे कपडे नाही आहेत ॲक्च्युली, मी एकटाच जातोय म्हणून एकच बॅग घेतलेली आहे. आणि आपली एक टॉप बॉक्स आणि हे आपले शूज. तर सगळं पॅकिंग रेडी झालेलं आहे. आता उद्या सकाळी साडेचारला निघायचं आहे. आता आपण डायरेक्ट भेटू उद्या सकाळी साडेचारला. उज्जैनच्या उज्जैनच्या राईडमध्ये आपण जाणार आहोत. पहिलं जाणार आहोत आपण चार तीन ज्योतिर्लिंग करणार आहोत आपण. एक एक महाकाल ज्योतिर्लिंग करणार आहे, एक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग करणार आहे. तर महाकालच्या पुढे ओंकारेश्वर, पहिलं ओंकारेश्वरला जाणार आपण, तिथून मग महाकाल, मग तिथून मग येता येता नाशिक करणार आहोत आपण.
ओंकारेश्वर, नाशिक,
त्याच्यामध्ये पण बडा गणपती पण आपल्याला करायचा आहे आणि एक शक्तिपीठ पण आहे, ते पण करायचं आहे आपल्याला. टोटल असे पाच देवस्थानं आहेत. हां, तर आपण जी राईड चालू आज आपली जी राईड आहे प्रज्वल मोडकर बरोबर राईड आहे आपली. पण टोटल आपले पंधरा ते वीस रायडर आहेत. स्टार्टिंग पॉईंट आहे मुलुंड चेक नाका, तिथून साडेपाचला राईड सुरुवात होईल. मला घरातून तिथे पोचायला एक तास लागेल म्हणून मी निघणार आहे साडेचार वाजता. ठीक आहे, आता भेटू आपण उद्या सकाळी साडेचार वाजता. फायनल राईडची सुरुवात होत आहे. गणपती बाप्पा मोरया.
Morya. Have safe journey.
अख्खा उठलाय. काय करू फेकू? खूप पै मोल ऑलमोस्ट पहिल्यांदा एकटा चाललो राईडला, तिला सुट्टी नाही. घर सोडायला आली सकाळ सकाळ. वाजले किती आहे? साडेचार.
सांभाळून जा.
हो, सांभाळून जातो. हां ठीक आहे, चला येऊ, बाय.
बाय.
Finally आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. I am waiting for somebody. आता आपण डायरेक्ट भेटू आपल्या चेक पॉईंटकडे, कारण की अंधारामध्ये काही शूट करू शकत नाहीये. ठीक आहे, चला मग भेटू चेक पॉईंटकडे.
थोडा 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 गुड मॉर्निंग करा.
Good morning.
आपण आहोत दहा जण, पण आवाज आपला बारा जणांपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, तर आता आपली राईड आहे Mumbai to Ujjain. तर पहिला स्पॉट आपला आहे ओंकारेश्वर, बरोबर. त्याच्या आधी ग्रुपमध्ये ना मॅप टाकलाय, प्रत्येक चेक पॉईंट टाकले की आपण कोणता कोणता करणार आहे. तर मी एकदा तुम्हाला सांगतो, आता इकडून आपण जाणार आहोत कसारा घाटला. दोन तासाचा रस्ता आहे, बरोबर. दोन तासाचा रस्ता वन शॉट मध्ये होईल नाही होईल, आता आपण सगळे एकामेकांना ओळखत नाही, सगळ्यांचे रायडिंग पॅटर्न्स आपल्याला माहिती नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं, पहिलं राईड करूया, जेवढं आपल्याला करायला जमतंय एकदा बॉन्ड आपला तयार होईल. पण दोन तासामध्ये जर तुम्हाला वाटतंय की मला कुठेतरी थांबायचंय तर आपण थांबू, फक्त इशारा करा की मला थांबायचं, मी तुम्हाला हँड साईन दाखवतो. तर पहिला हँड साईन आहे, तर मी पुढे दाखवला एक, किंवा मी स्लो डाऊन करायला लागलो, हा स्लो डाऊनचा साईन आहे, स्लो डाऊन. पण पुढे किंवा पॉईंट आउट केला स्पीड ब्रेकर आहे, स्लो डाऊन. आता कधी कधी काय होतं, माझ्या गेल्यानंतर तुला पटकन स्पीड ब्रेकर आला किंवा गाडी कुत्रा आला काही आला, तर तू तुझी जिम्मेदारी आहे की तुला पाचच्याला हे करायचं सिंगल प्रोफाईल मध्ये. दोन म्हणजे पीस नाही हा, दोन म्हणजे सिंगल प्रोफाईल. आपल्याला डबल प्रोफाईल, तो डबल प्रोफाईल मध्ये राहायचं, क्रॉस मध्ये झिगझॅग पॅटर्न मध्ये राहणार आपण, असे असे असे, जेणेकरून काय होणार, आपण एकामेकांना कोलाइड नाही होणार. हायवे वरती आपण सेम फॉर्मेशन पकडून चालणार, बरोबर. सिंगल प्रोफाईल, डबल प्रोफाईल, हे दोनच प्रोफाईल असणार आपले पूर्ण. याला गावचा रोड आला सिंगल प्रोफाईल.
मुंबई ते उज्जैन हा सुखरूप प्रवास तू करून घे आणि उज्जैन ते परत मुंबई हा प्रवास तू सुखरूप तुझ्याकडनं करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा नमः पार्वती पतये हर हर.
मोरया, महादेव. राईड आपली स्टार्ट झालेली आहे. प्रज्वलचा मागे आपला नंबर आहे. चला घेऊया राईडची मजा. नमस्कार मंडळी, आज आपली राईड आहे Mumbai to Ujjain. आता वाजले आहे सकाळचे सहा. ठीक आहे, आता अजून उजेड पडलेला नाही आहे. मी घरातून साडेचारला निघालो होतो.
साडेपाचला चेकपॉईंट मुलुंड चेकपॉईंटला पोचलो होतो. आता आपण सहाला आपली राईड सुरू झालेली आहे. आता आपला स्ट्रेच आहे स टोटल सहाशे किलोमीटर, म्हणजे मुंबई टू उज्जैन आपण कंटिन्यू आज राईड करणार आहोत ब्रेक घेत घेत. तर आपला पहिला ब्रेक आहे नाशिक कसारा घाट सुरू व्हायच्या अगोदर एक धाबा आहे, तिथे आपण ब्रेक घेणार आहोत ब्रेकफास्टसाठी. ठीक आहे. आता हा आपला लाईनअप आहे, सगळे एकामागं एक चाललेले आहेत. अजून उजेड जरा पण झालेला नाही आहे, म्हणून सगळे आरामात जाणार आहे. आज आपला रूट आहे आपण Kalwa highway to Nashik, Nashik to सरळ स्टेट टू स्टेट हायवे आहे. रस्ता एकदम मस्का आहे शेवटपर्यंत, असं मला हिमांशू बोलला आहे. आज हिमांशूबरोबर एक्सप्लोरिया एक्सप्लोरीफायबरोबर माझी ही पहिली राईड आहे. तर बघू आता कसा एक्सपिरियन्स होतो आहे. आणि जास्तीत जास्त दहाच रायडर आहेत आमच्या इथे, नऊ बाईक्स आणि एक पिलियन आहे. तर बघू आता आजचा एक्सपिरियन्स कसा आहे. त्यांनी तर मी तर खूप एक्सपाय एक्सायटेड आहे या राईडसाठी. चला तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आत्ता आपण पोचलेलो आहे, आपण कळवा वगैरे सगळं क्रॉस करून पुढे हायवेला आलेलो आहे. एकदम सुसाट हायवे सुरू झालेला आहे. रात्रीचा अंधार होता, मी ज्याचा शूट केलं नाही आहे. आता उजेड झालेला आहे. बघा तुम्हाला आता उजेडामध्ये तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय ते मला माहिती नाही आहे. गेला हा बघा अमोल पुढे गेला. हा आपला विराटचा रायडर आहे, नवीन रायडर आहे आणि पहिल्यांदा राईड करतो आहे, ती पण मुंबई टू उज्जैन. तर कसं होणार आहे त्याचं काय माहिती. चला आता आपण डायरेक्ट आपण नाशिकला हॉल्ट घेऊया. आणि आता रोड पण एकदम मस्तसारखा आहे. आता बघूया. आता बाकी सगळे रायडर ॲक्च्युली गेले आहेत पुढे, मी राहिलो आहे मागे. ठीक आहे. तर आता रोडचा आढावा घेता असं जाणवतं की मला की रोड अर्धा कॉन्क्रीट आहे किंवा अर्धा आणि सिमेंटचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं अनइवन होतं आहे. पण आता बघूया. प्रज्वल, हिमांशू बाकी सगळे रायडर पुढे निघून गेले आहेत, मीच मागे राहिलेला आहे. आता या मी मी तर फक्त राईडची मजा घेतो बस, बाकी काय मला माहिती नाही. एकदम राईडची मजा घ्यायचा, एकदम चिल्लम राहायचं आपल्याला.
A few moments later.
गाड्यांचा लाईनअप तिकडे आहे, एक जण बाकी अजून तो आला नाही आहे. हॉटेलच्या बाजूला पेट्रोल पंपसुद्धा आहे. हॉटेल है बाबाचा धाबा. आतमध्ये बसायला जागा नाही आहे, हेल्मेट ठेवावं लागेल आपल्याला. ठीक आहे, चला. हॉटेल आहे बाबाचा धाबा. आमच्या बाईक्स तिकडे उभे आहेत आणि हे आहे हॉटेल. दोन टेबल लागतील, एकच टेबल घेतला आम्ही, अजून एक टेबल घेऊ. नाश्ता आलेला आहे यांचा.
फायनली आपला ब्रेकफास्ट पूर्ण झालेला आहे. ॲक्च्युली सगळ्यांनी वडाच मागवला आहे. हॉटेल जरा छान होतं आणि टेस्ट पण छान होती आणि एक तास आमचा तिथे स्पेंड झालेला आहे. आता आम्ही निघालो आहे घाटा घाट चढायचा आपल्याला. आता हे घाटावर आपल्याला लागलेलं आहे ट्रॅफिक. आता हे ट्रक बघा, एका लाईनीत चालायचं सोडून दोन लाईनीत दोन चाललेत. आता मग ट्रॅफिक नाही होणार तर काय होणार? एक तर त्यांना लोड एवढा आहे आणि एवढं चढण त्यांना जमत नाही, तर एका लाईनीत त्यांनी जायला पाहिजे ना. ठीक आहे, चला आता काय आपलीच नशीब. मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्ह्यूज वाढवा. मित्रांनो, व्ह्यूज वाढवा. आपले हे व्हिडिओ जे आहेत ना, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपले व्ह्यूज वाढतील, सबस्क्रायबर वाढतील. कारण की व्हिडिओ बनवायला खूप मेहनत आहे, तर तुम्ही प्रतिसाद दिला तरच पूर्ण होतील. चला आता आपण ट्रॅफिकमधून बाहेर निघालेलो आहे. आता रस्ता लागला आहे सुसाट. आता आपण ड डायरेक्ट थांबायचं आहे पिंपळगाव टोल प्लाझा. तिकडे आपण डायरेक्ट हॉल्ट घेऊ, कारण की काही रायडर राहिलेले आहेत मागे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी थांबणं खूप गरजेचं आहे, नाहीतर चुकामुक होणार. सगळ्यांनी लोकेशन टाकलेलं नाही आहे. चला तर आता कसं आहे की एक्साइटमेंट खूप जास्त असल्यामुळे सगळे एकदम रपारप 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 चाललेत, कारण की पहिला दिवस आहे ना, पहिला राईडच्या पहिल्या दिवशी खूप एक्साइटमेंट असते, म्हणून सगळ्यांना थकवा पण कमी असतो, त्यामुळे मोटिवेशन जास्त असतं, त्यामुळे सगळे राप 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 चालवतात. आता दोन तीन दिवसानंतर समजेल यांचं मोटिवेशन कोणाचं आहे कोणाचं नाही आहे. चला आता भेटू, कनेक्ट राहा पुढे.
आपण कुठे नाशिक आणि मालेगावच्या मध्ये आहे ना, पिंपळगावला पोहोचलेलो आहे फायनली. आपण थोडा ब्रेक घेतलाय. एक ॲव्हेंजरवाला आहे, अजून एक आपला रायडर आहे ॲव्हेंजर बाईक घेऊन, तो जरा येतोय आता, त्यासाठी थांबलोय. हा आहे पिंपळगावचा टोल प्लाझा, तुम्हाला दिसेल बघा. इथे आमच्या सगळ्या बाईक सुद्धा आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा, बघा, थोडा ब्रेक घेऊ इकडून आणि निघू आपण. ठीक आहे, चला तुम्ही कनेक्ट राहा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. ओके, चला कनेक्ट राहा. आता ब्रेक टाईम संपलेला आहे. पिंपळगाववरून निघालो आहे आम्ही, आता सरळ मालेगाव. ठीक आहे, चला आता सरळ मालेगावला आपण थोडासा ब्रेक घेऊ. ऑलरेडी एक शंभर किलोमीटर आहे आणि आपलं अंतर बाकी आहे टोटल साडेतीनशे किलोमीटर. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लंच ब्रेक पण घ्यायचा आहे. आता बघू किती वेळ होतोय, काय होतोय. तुम्ही कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला.
फायनली आम्ही इथे धुळेच्या अगोदर चाळीस किलोमीटर ब्रेक घेतला आहे. हॉटेलचं नाव आहे Shimla Inn, hotel Shimla Inn. Lunch करायला थांबलो आहे आम्ही. चला आपण हॉटेल दाखवतो तुम्हाला. हे बघा हॉटेल, हॉटेलचा प्रेमायसेस आहे हा. गाड्या आम्ही इथे लावल्यात. ही आपली आहे. ठीक आहे, चला आज जाऊया आपण.
नवीन सेटअपमध्ये तुमच्याशी भेटतो.
जेवण आलेलं आहे. काय रे भाजी? पनीर भुर्जी.
पनीर भुर्जी दिली.
हां, सगळे बसले जेवायला. बाईंनी कपडेच काढले बाई, एवढं गरम झालं. अजून धुळे इथून चाळीस किलोमीटर आहे. जवळ अजून आठ तासाचा प्रवास बाकी आहे. ऑलमोस्ट तीनशे साडेतीनशे किलोमीटर ऑलरेडी बाकी आहे. तर आपण जेवायला बसलो आहे. तर आता आपण जेवण घेऊया आणि पुढे पुढच्या प्रवासाला कनेक्ट राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप मोठी जर्नी आहे आज माझ्यासाठी. चला कनेक्ट राहा.
लंच वगैरे झालेला आहे आमचा. आता आता डायरेक्ट हॉल्ट असणार आहे आपला एम पीची बॉर्डर. इथून आहे ती शंभर किलोमीटर. ठीक आहे, आता वाजले आहे दोन. चला आता किती वेळ लागते बघूया. चला, गणपती बाप्पा मोरया.
आता आम्ही जरा लंच घेऊन झालेला आहे आणि गाडी एकदम सुसाट, रस्ता खूप छान आहे. ठीक आहे. आणि आता आपल्याला डायरेक्ट थांबायचं आहे एम पी बॉर्डरला, जो टोल नाका आहे तिकडे थांबूया आपण. एक शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे तो. काही लोक मागे राहिले तर त्यांना एकत्र घेणं खूप गरजेचं आहे. आता सध्या आता बघा, जसा दीडशे किलोमीटर झाल्यानंतर जर तुम्हाला माहिती पडलं की आता आपण टार्गेट आपला तीनशे साडेतीनशे किलोमीटर बाकी आहेत, तर किती उदास होते. तशी दोन तीन जणांची उदास झालेली आहे, कारण की गरमी असल्यामुळे जरा टेरीला जास्त दुखतं.
घाम येतो, त्याच्यामुळे जास्त पेन होतं. असं काय काय लोकांना पेन व्हायला हळूहळू चालू झालेलं आहे, कारण की गरमी हळूहळू वाढत चाललेली आहे. ठीक आहे, आता मध्ये आपल्याला एम पीची बॉर्डर लागेल, कारण की आपण त्याच्या अगोदरच थोडंसं टोल प्लाझाला थांबणार आहोत आणि सगळ्यांची पोटं पण भरलेली आहेत, मग काय टेन्शन नाही. आता आता आपण नॉनस्टॉप जाणार आहोत. एक थोडासा ब्रेक घेऊन पुढे मग लगेच बॉर्डर क्रॉस. कनेक्ट राहा तुम्ही आणि व्हिडिओ पूर्ण बघा प्लीज.
A few moments later.
नमस्कार मंडळी, आता आपण पोचलो आहे एम पी महाराष्ट्राच्या बॉर्डरवर. ऑलमोस्ट बॉर्डर इथून तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तुम्हाला बघा मागे दिसेल टोल प्लाझा आलेला आहे एम पी महाराष्ट्राचा. ते बघा दाखवतो. रस्ता खूप छान आहे आणि एकदम सुसाट बाबा, एकदम सुसाट, ना कुठं लेफ्ट ना कुठं राईट, एकदम सुसाट. आणि रस्ता एवढा सुसाट आहे ना, चालून चालून कंटाळा आला. एकच स्पीड मेंटेन करून चाला, एकदम सुसाट. अजून आपल्याला अडीचशे ते तीनशे किलोमीटर पार करायचे आहेत. रस्ता सेम असा सुसाटच आहे, सेम, काहीच फरक नाही आहे. म्हणून चालून कंटाळा आला, गाडी चालूनच कंटाळा आला आहे. आता बघू अजून किती वेळ लागतोय. अजून एक जण यायचं बाकी आहे, थोडा वेट करतोय आम्ही. ठीक आहे, तुम्हाला रोड दाखवतो बघा. हा बघा रोड, हा कॉन्क्रीट रोड आहे, असा सुसाट आहे, शेवटपर्यंत असाच रोड आहे. तेव्हा कनेक्ट राहा. जर्नी आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही पण व्लॉग बघून जर्नी एन्जॉय करा. ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बायकोला मिस करतोय भाई, बायकोला मिस करतोय, कारण की खूप दिवसानंतर मी एकटा हे राईडला निघालो आहे, ते पण पाच दिवसासाठी. आणि श्रावणी नेहमी माझ्या बरोबर असते, यावेळी नाही आहे, त्या सुट्टीचा इश्यू आहे, प्रत्येक वेळेस सुट्टी घेणं तिला पॉसिबल होत नाही आहे. या राईडला मी एकटाच आहे आणि प्रज्वल मोंडकर बरोबर राईड करतोय. ते बघा मागे तुम्हाला दिसेल प्रज्वल आहे तिथे उभा. चला कनेक्ट राहा. जो अमोल सुजली का? काय झालं?
लाल झाली.
लाल झाली, लाल झाली.
पूर्ण इच्छा पूर्ण झाली.
काय बोलतो, काय बोलतो? पाणी तुझं कोमट झालं, तापलं पाणी, आंघोळ करायचं.
आंघोळ करायला संध्याकाळी लागेल ना.
अरे रस्ता एकदम खतरनाक आहे, झोप येते रस्त्यावर.
स्पीड ब्रेकर खूप आहे.
स्पीड ब्रेकर खूप आहेत, हा स्पीडची वाट लागते पूर्ण.
Prajwal काय बोलतो, रस्ता कसा आहे?
सुसाट भाई सुसाट, मजा आली.
झोप येते,
झोप आता उडाली आहे, मध्ये येत होती पण आता उडाली आहे. महाराष्ट्राचा क्रॉस करू ना मजा येणार आहे.
क्लायमेट चेंज होईल.
क्लायमेट चेंज बघ ना आता, बघ ना
चला कनेक्ट राहा तुम्ही. चला सगळं सगळे आलेले आपण निघालेलो आहे. ती बघा बॉर्डर तुम्हाला दिसते, चेकपोस्ट आहे तो. आता ते आपण थोड्या वेळामध्ये करणार आपण मध्य प्रदेशमध्ये एंट्री. हा फायनली महाराष्ट्र बॉर्डर संपलेली आहे आणि आता एम पीची बॉर्डर चालू झालेली आहे. हे बघा चेकपोस्ट तुम्हाला दिसेल, डिवायडर टाकून ठेवले, फोर व्हीलरचा आता कामा नाही. चला, अरे यार हे ट्रक थांब रे बाबा, जाऊ दे आम्हाला. चला बॉर्डर पूर्ण क्रॉस झालेली आहे, चेकपोस्ट क्रॉस झालेला आहे. आता एकदम रस्ता सुसाट, एकदम सुसाट भाई. चला आज आता आप आपली ही जी राईड करतोय ही आहे हेमांशूची एक्सप्लोरीफाय. एक्सप्लोरीफायची राईड आहे, म्हणजे एक्सप्लोरीफाय त्याची स्वतःचा ब्रँड आहे. त्या एक्सप्लोरीफाय फ्राय एक्सप्लोरीफाय थ्रू आम्ही राईड करतो आहे. एक आपला एक्सपिरियन्स कसा होतो मी तुम्हाला नंतर शेअर करून सांगेन, तर त्यासाठी तुम्ही कनेक्ट राहा. आता ओ हो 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 लाईनअप बघा, लाईनअप बघा, लाईनअप बघा भाई, सगळे एका लाईनीत चाललेले आहेत. आता पुढे माझ्या कोण आहे तुम्हाला सांगू, पुढे आहे आपली रॉयल एनफील्ड, सचिन आहे पुढे. सचिनच्या पुढे आता एवढा लांबून मला दिसत नाही आहे, पण सगळे एका लाईनीत लाईनअपमध्ये चालले आहेत. लाईनअप बघायला खूप मजा येते भाई, खूप मजा येते. हां, याच्या मा याच्या सचिनच्या पुढे आहे आपला स वरंदेकर, सुनील वरंदेकर आणि अनमोल बसलेले आहे. त्याच्या पुढे आहे अक्षय. ठीक आहे, असा पूर्ण आमचा लाईनअप आहे. आमच्या सगळ्यांची ओळख पण खूप झालेली आहे. खूप कॉपरेटिव्ह फ्रेंड्स आहेत, कॉपरेटिव्ह रायडर आहेत सगळे, कारण की रायडर नेहमी एकमेकाला कॉपरेट करतात. तुम्ही कनेक्ट राहा मित्रांनो, आज खूप मजा घेणार आहे आम्ही, तुम्ही ती मजा बघणार आहेत.
A few moments later.
त्याचे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. दीडशे किलोमीटर वन शॉट स्ट्रेच मारलेला आहे आणि सगळ्यांची सुन्न झालेली आहे, व्हायब्रेशन होऊन सुन्न झालेले आहे त्याची त्याची पण, आणि बाकीचे सुन्न झालेले तिथे बसलेले आहेत.
व्हायब्रेट झालेलं आहे सगळं.
ठीक आहे, आता इंदोर इथून आपल्याला अजून ऐंशी किलोमीटर आहे आणि ऐंशी किलोमीटर आतमध्ये गावामध्ये जायचं बहुतेक, कच्च्या रोडने, म्हणजे अजून दीडशे किलोमीटर पकडून चालायचं.
कच्चा रोड, एवढे स्पीड ब्रेकर होते, सगळं व्हायब्रेट व्हायला.
आपण स्पीड ब्रेकरमुळे लय त्रास झाला रे. छान, तर आम्ही ते जेवायला थांबलो आहे बाबा रामदेव राज राज काय राजधानी हॉटेल, बाबा रामदेव राजधानी हॉटेल तुम्हाला दाखवतो बघा. पहिला आपला गाडीचा लाईनअप बघूया. नेहमी आपण कुठे थांबतो तर पहिला लाईनअप असतो आपला.
हा आहे आपला धाबा. धाबाचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता आपण इथे बसलो आहे, ते सगळे बसलेत, सगळ्यांची सुन्न झालेली आहे. विचारूया आपण, चला. हे कोणाकोणाचे सुन्न झाले?
आमचे आम्ही आम्ही सुजवलेले शेकवलेत बसून, आता तुम्ही शेकवा.
सुन्न झाले ते.
किती दीडशे मारला ना?
दीडशे दीडशे झाले, दीडशे एक्झॅक्ट दीडशे झाले, दीडशे किलोमीटर झाले भाई.
सगळ्यांनी कस काढली आहे मजूर, हाऊस पूर्ण करून घेतली.
चला आता काहीतरी खाऊया आपण पहिला, खूप भूक लागली. तुम्ही आता हे आमची ब्रेकफास्ट झाल्यानंतर तुम्ही ड्रोन शॉट बघितली बघितले आहेत, ते पण मी पण बघितलं. एक नंबर ड्रोन शॉट आहे बाबा, एक नंबर. आता अंधार थोडा परत प पडत चालला आहे आणि विजन थोडा कमी कमी होत चालला आहे. सगळे रायडर गेले आहेत पुढे निघून, त्याच्यामुळे मी राहिलेलो आहे मागे आणि माझा विजन आहे थोडासा कमी रात्रीचा. तर चला आता आपल्याला इंदोरमध्ये गेल्यानंतर आतमध्ये आपल्याला अजून ऐंशी किलोमीटर आत जायचंच आहे उज्जैनपर्यंत. ठीक आहे, तर आता तुम्ही कनेक्ट राहा. रात्रीचा प्रवास सुरू झालेला आहे आपला. आता पुढे बघूया आपल्याला कसं क्लायमेट भेटतं आहे, कसा व्ह्यू भेटतो आहे, काय भेटतो आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावे लागेल. पुढे मोठा एक ट्विस्ट आहे, तर तुम्हाला बघायला मिळेल. मंडळी हा व्ह्यू बघा, बापरे एक नंबर, किती छान दिसतोय. एका ब्रिजवर आहोत आम्ही, इकडे फिरते गाडी. हो, सूर्यास्त होऊन गेलेला आहे. त्यानंतर आकाश किती ऑरेंज झाले.
मित्रांनो, एक गडबड झालेली आहे, कारण आमची थोडी चुकामुक झालेली आहे, कारण ग्रुपबरोबर आम्ही थोडा वेगळे झालेलो आहे, मी आणि प्रज्वल. तर आम्ही ठरवले आहे की आम्ही दुसऱ्या पुढून दुसरा रूट आहे लेफ्ट, तिथून जाणार आहोत. दोन आमचा बारा किलोमीटर एक्स्ट्रा आहे थोडा रोड, मग पुढे जाऊन दोघे एकत्र मिळतील. चला आता बघू रोड कसा आहे, काय माहीत नाही बाबा.
A few moments later.
Scene काय माहिती आहे का, हे जे हॉटेल आहे ना तिथे आम्ही स्टे करणार आहे आता. या हॉटेलला नावच नाही आहे, अजून बनतं आहे ते, ते मला दिसेल. हे बघा, हे हॉटेल आहे, इथे काम चालू आहे. मेन फंडा म्हणजे हॉटेलला नावच नाही आहे. प्रज्वल, हॉटेलला नावच नाही आहे, नो नेम, अजून ठेवलं नाही नाव. फिर रखना है क्या नाम? नाम नामकरण कर देंगे आज.
अरे इथे ब्लॉकमध्ये सांग, इथे सामूहिक लग्न चालू आहे. एका दिवशी सगळे फटाके वाजतात, डीजे वाजतात,
नहीं रे गुरु, काय अलग नाम है।
ते पण सांग.
सामूहिक विवाह, सामूहिक लग्न.
अरे भांग दुकान ले लो तुम तो, भांग दुकान, भांग दुकान ले लो, अनलिमिटेड रहेगी वो हमेशा। ये हट जाएगी पर वो नहीं हटेगी।
चला आज जाऊया.
भाई कल मिनी ब्लॉग को डाल ले, कल आईडी ले ली।
रूमचा मी रूम टूर देतो तुम्हाला.
का तिघं जाऊ दे.
या अनमोल या.
दोन बेड आहे,
बोल तुला मॅच ना लफडा.
मिरर, लाईट लावा, वॉशरूम आहे, म्हणजे आंघोळ पण इथेच, सगळं इकडेच, एकच आहे. चौघांसाठी आम्हाला दोन बेड आहेत.
आमच्यासाठी स्पेशल आहे इथे.
ठीक आहे.
टीव्ही पण दिली आहे.
हो, टी व्ही पण आहे, टी व्ही पण आहे. ला मॅच लाव.
आम्ही टीव्ही रात्री मॅच लावणार आणि कोण
चला, एक नंबर जोक झालेला आहे, ते दाखवायला विसरलो तुम्हाला. चप्पल दाखवतो बाथरूमच्या बाहेर, स्पेशल चप्पल. हे बघा, दिसली? जसे शाहिस्ते खानाची बोटं कापली होती, जशी शाहिस्ते खानाची बोटं कापली होती, इथे पायाची बोटं कापलेत. चप्पल बघ, सही आहे. जेवण करून झालेलं आहे आम्ही. आमचं हॉटेल जिथे आम्ही बुक केलं आहे तिथे पार्किंग नाही आहे. आमचे पार्किंगचे अरेंजमेंट बघा कशी करतात ते आम्ही. बघा दाखवतो तुम्हाला. दोन गाड्या इकडे लावल्यात, तिसरी गाडी इकडे लागते.
तो थोड़ा इधर
माझी गाडी कोपच्यात उभी आहे, इथे इकडे एस डी उभी आहे. सगळ्यांनी आपापले कोपचे पकडलेत. हे बघ.
दोन गाड्या लागलेल्या, असा अख्खा हे बनवून टाकला त्याचा, फाउंटन बनवून टाकला त्याला. भाई पण हे विसरू नका, सगळ्या गाड्या काढायच्या आहेत आपल्याला, मंदिरात जायच्यात ना.
हम्म.
किती गाड्या लागतील आपल्याला?
हा लागतील यार.
दहा जण आहे आपण, पाच गाड्या काढायला लागतील.
ठीक आहे.
कारण उजेडामध्ये ना, उजेडामध्ये दिसू देते ना मला.
बोल इथं पोहोचेपर्यंत बोच कुंतून झालंय म्हणून.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तसा कमेंट करून सांगा.
नक्की. आणि घंटा बेल सगळं दाबून टाका आणि आणि सबस्क्रायबर वाढू दे भरपूर सारे.
घंटा वेळ सगळं दाबून टाका. अच्छा ठीक आहे, चला.
हां, आम्हाला मग नेक्स्ट.
नमस्कार मंडळी, आज आजचा प्रवास आमचा पूर्ण झालेला आहे. पण आज आम्ही खूप मजा केली आहे. सकाळी साडेपाचला राईड चालू झाली. तिथून ठाण्यावरून सरळ सरळ नाशिक हायवे करून आम्ही उज्जैनपर्यंत पोचलेलो आहे. हा प्रवास आम्हाला जवळजवळ सोळा तास लागलेले आहेत सहाशे किलोमीटर कंप्लीट करायला. त्याच्यामुळे सगळ्यांच्या सुन्न पण झाल्या होत्या मध्ये. त्याच्यामुळे जरा आज सगळ्यांचे एकदम दुखते, व्हायब्रेशन फील होते, सगळ्यांना दुखते, सगळे जरा झोपून गेले आहेत.
व्हायब्रेशन.
तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे, गुड नाईट.